मारहाण करत पैशांची मागणी करत डॉक्टरांचे दात पाडून रोकड, मोबाईल लुटला. शहरातील सेंट लूक हॉस्पिटलजवळ बी एच एम एस शिक्षण घेतलेल्या अठ्ठावीस वर्षीय डॉक्टर तरुणाला पैशांची मागणी करत मारहाण करत त्याचे चार दात पाडून त्याच्याकडील रोकड आणि मोबाईल लुटून नेण्यात आलाय. अहिल्यानगर येथील Vivekananda Medical Institute of Electropathy and Research Centre येथे बी एच एम एसच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेत असलेले प्रसाद जालिंदर पऱ्हे हे आपले मित्र प्रमोद त्रिभुवन, प्रतीक नरोडे यांच्या समवेत मोटरसायकल घेऊन नेवासा रोडवरील मित्र सुनील मोरे यांच्या बांबूच्या दुकानात गेले होते. सुनील हे बाहेरगावी असलेले फोनवरून कळाले. त्यानंतर पऱ्हे हे तेथून निघून जात असताना सुनील यांच्या दुकानात बसलेले मुलं त्यांच्या जवळ आले आणि शिवीगाळ करत पैशांची मागणी केली. तेव्हा पऱ्हे यांनी पैसे नसल्याचे सांगताच दुकानातील बांबूने त्यांना व त्यांच्या मित्राला मारायला सुरुवात केली. तेव्हा ते तेथून पळत सेंट लूक हॉस्पिटलजवळ गेले. त्यानंतर मोटरसायकलवरून चौघेजण तेथे आले आणि त्यांनी पैशांची मागणी करत प्रसाद पऱ्हे यांना लाकडी बांबू, फायटर तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी अज्ञात चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस करतायत.